आपण अनेकदा एखाद्या वस्तूच्या रंगाचं वर्णन करताना दुधासारखं पांढरं असंही म्हणतो, कारण आजपर्यंत आपण दुधाचा रंग पांढराच असल्याचं पाहिलं आहे. आपल्यापैकी अनेकांच्या घरी दुधासाठी गाय किंवा म्हैस आणि इतर प्राणी पाळले जातात. हे सर्व प्राणी दिसायला वेगळे आणि त्यांची नावं वेगवेगळी असली तरी त्यांच्या दुधाचा रंग मात्र पांढरा असतो. मात्र तुम्हाला माहीत आहे का, एका प्राण्याच्या दुधाचा रंग काळा असतो. निरोगी जीवनासाठी दूध अत्यंत महत्त्वाचं आहे. बाळाच्या पोषणासाठी दूध हे सर्वात महत्त्वाचं असतं. मग ते लहान बालकासाठी आईचं दूध असो किंवा ते मोठे झाल्यावर गाईचं किंवा म्हशीचं दूध असो, बहुतेक प्राण्याचं दूध पांढरंच असतं. अशा स्थितीत पांढऱ्या रंगाशिवाय दुसऱ्या रंगाचं दूध जगात नाही असं आपल्याला वाटतं. मात्र काळ्या गेंड्याची मादी काळं दूध देते. त्यांना आफ्रिकन ब्लॅक रायनो असे म्हणतात. काळ्या गेंड्याच्या दुधात सगळ्यात कमी मलई असते. मादा गेंड्याचं दूध पाण्यासारखं असतं. त्यात फक्त 0.2% फॅट असतात. हे पातळ दूध प्राण्यांच्या प्रजनन चक्राशी संबंधित असू शकतं. काळे गेंडे 4 ते 5 वर्षाचे झाल्यावरच प्रजनन करू शकतात. त्यांचा गर्भधारणा कालावधी 1 वर्षापेक्षा जास्त आहे. ते एका वेळी एकच पिल्लाला जन्म देतात आणि नंतर त्यांच्या पिल्लांना वाढवण्यात बराच वेळ घालवतात.